नमस्कार, आपण पाहत आहात जागृत News. नामचिंतनाने देह पवित्र आणि वाणी पुण्यवंत होते. श्रीगुरु कान्होबा महाराज देहूकर यांचे विचार. मौजे सांगावात कीर्तन. जो सर्व काळ अच्युताचे नाम आपल्या वाणीने घेतो त्याचा देह पवित्र आणि वाणी पुण्यवंत आहे. त्याचे सतत नाम घेणाऱ्या वैष्णवांचे स्मरण जरी केले तरी कितीही दोष असले तरी त्यांचा नाश होतो आणि तो मनुष्य हा भवसमुद्र तरून जातो व त्याच्या सर्व पापांच्या राशी जळून जातात. गंगा आणि यमुना यांचा संगम झाला की तेथे सरस्वती गुप्त रूपाने असते. तसेच देव आणि भक्त यांचा संगम झाला की तेथे नामरूपी त्रिवेणी संगम आपोआप तयार होतो. नामचिंतनाने देह पवित्र आणि वाणी पुण्यवंत होते, असे विचार श्री क्षेत्र पंढरपूर येथील जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचे विद्यमान वंशज हरिभक्तीपरायण श्रीगुरु कान्होबा महाराज देहूकर यांनी व्यक्त केले. कागल तालुक्यातील मौजे सांगाव येथील वैकुंठवासी गुरुवर्य महादेव पाटील महाराज यांच्या प्रथम पुण्यस्मरण सोहळ्यानिमित्त आयोजित कीर्तन सेवेत ते बोलत होते. पवित्र तो देह वाणी पुण्यवंत, जो वदे अच्युत सर्व काळ, तयाच्या चिंतेने तरतील दोषी, जळतील राशी पातकाच्या. या संत तुकाराम महाराजांच्या अभंगावर निरूपण करताना कान्होबा महाराज पुढे म्हणाले, मानव देह म्हणजे एक खजिना आहे, तो कोणालाही सापडत नाही. मानव देह दुर्लभ आहे, सफल आहे, श्रेष्ठ आहे, निधान आहे. शरीरा इतकं अपवित्र काहीच नाही. शरीर हे दुःखाचे कोठार आणि रोगाचे भांडार आहे. जगातील सगळे विटाळ हे शरीराला आहेत. सहा कारणांनी मानवाला अपवित्रता आली आहे. संतांचा देह पवित्र आहे व वाणी पुण्यवंत आहे, कारण सर्व काळ अच्युत नामाच्या वाणीने उच्चारण करतात. जो कधीही भगवत नामापासून च्युत होत नाही, परिणाम त्याचा देह सर्वांगाने पवित्र होतो. अशुद्ध असलेला देह पवित्र होतो. वाणी पुण्यवान म्हणजे त्यांच्या जीवनात पापाचा संबंध राहत नाही. किंबहुना जो त्यांचे नाम घेईल त्याच्याही जीवनातील सर्व प्रकारचे पाप नाहीसे होते. सर्व दोषी लोकांचा उद्धार होतो. देवसुद्धा त्यांच्या संगती अपेक्षा करतात. त्यांचे चरणरज लागावे म्हणून त्यांच्या मागे मागे चालतात. कारण असे महात्मे जिथे वास करतात त्या देशाला, त्या कुळाला पवित्रता प्राप्त होते, अशी शेवटी श्री गुरु कान्होबा महाराज देहूकर यांनी सांगितले.
या प्रसंगी अजित पाटील मळगे खुर्द व वैभव शिरोळे तळंदगे यांनी मृदंगसाथ केली. संतोष शिंदे ओझरे, रामकृष्ण पाटील यमगे, अर्जुन जाधव शिपूर, राजू सुतार सांगवडे, अण्णासाहेब पाटील भैरापूर, मारुती उंदुरे मतिवडे, विठ्ठल भारमल अवचितवाडी, दत्तात्रय पाटील तौंदी, तुळशीदास रावण बुदलमुख आदींनी गायनसाथ केली. यावेळी कर्नाटक महाराष्ट्रातील वारकरी भाविक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. जागृत न्यूजसाठी मौजे सांगावहून Yogesh Mane.
आबांचा मुख्य पुण्यकालाचा दिवस आहे. ज्यांच्याही जीवनात असा त्रिवेणी योग होता, सतत नामस्मरण, त्यांची ती खोलीच होती. मंदिरामध्ये त्या खोलीत बसायचे. वैयक्तिक माझ्या जीवनातलं विचारायचं झालं तर माझ्याविषयी त्यांना एक विशेष लोभ होता. ज्यावेळेस मी प्रवचन करायला सुरुवात केली पहिल्यांदा, ते बरोबर वाड्यात पहिल्या क्रमांकाचे श्रोते येऊन ते ऐकायला बसायचे. काय त्यांना वाटत होतं काय ते पहिल्यांदा यायचे, पुन्हा पुन्हा तो टेप करायचा, ते बारका टेप असायचा ना, ते आणून मी म्हणलं हे कशाला, नाही म्हणजे पुन्हा पुन्हा तेच येऊ नये, तुमच्यासाठीच ठेवलंय म्हणजे, हा तुमच्या करताय म्हणजे असं त्या अधिकारानं सांगत ते ऐकायचंय. पुन्हा आता या चार दोन वर्षात जास्त येणं होईना त्यांचं. आठ पंधरा दिवस महिन्यात नाही एखादा फोन करायचा. फोन विषय कसं काय चाललंय नाना, काय कसं काय तब्येत, सप्ताह कसा झाला, किती टाळकरी आहेत, किती मंडळी आहेत, काय असे सगळे परमार्थाची चौकशी. असे आबा या घराण्यावर, या पिढीवर आता त्यांनी सद्गुरू काकापासून जवळजवळ चार पिढ्या पाहिल्या. तुमच्या चार पिढ्याची सेवा कसं आहे महाराज, या महिन्या सव्वा महिन्यामध्ये आधी पांडुरंगबुवा गेले आणि त्यांच्यानंतर बरोबर किती दिवसात, एक वर्षाने, हा म्हणजे एका वर्षात ही दोन मंडळी एका वर्षात यांची जागा कुणीही भरून काढू शकत नाही, कुणीही भरून काढू शकत नाही. कायम यांचं स्मरण महाराज राहीलच. या गावाचा परिचय आबांमुळे महाराज. ते पाटील असं आडनाव, पण त्यांना बाहेर सांगावकर म्हणायचे. काय म्हणायचे? सांगावकर म्हणायचे, सांगावकर आबा. अशा निष्ठावान वारकरी त्यांचा उद्या द्वादशीच्या पर्वकाळाच्या निमित्त पुण्यस्मरण आहे. भगवत भक्त देहाला येत असतो, आयुष्य सोडलं की जात असतो, पण त्याचं जाणं आणि सामान्य संसारिकाचं जाणं याच्यामध्ये फरक आहे. त्यांचं जाणं हे पुन्हा येण्याकरता आहे महाराज. तुका म्हणे देह पडोया चिंतने पुढे येणे लागा. काय तुका म्हणे देह पडोया चिंतने पुढे येणे लागे याच्यासाठी. याच्यासाठी संत मागही भक्ताचा काल बदलतो, देह बदलतो, पण भक्तात बदल नाही. मागही होते, आताही आहे. आणि त्यांचा पुढचा संकल्प हाच, घेईन मी जन्म यादसाठी देवा तुझी चरण सेवा साधावया, हेची व्हावी माझी आस जन्मोजन्मी तुझा. देवा एका जन्मापुरती तुझी सेवा करण्याकरता आम्ही देहाला आलेलो आहोत. काळ घेऊन जाणार हे जरी खरं असलं तरी आमचं जाणं हे जाण्याकरता नसतं, जाऊन पुन्हा येण्याकरता. पुन्हा यायचं असतं म्हणून तर मोक्ष स्वीकारत नाही ना. मोक्ष स्वीकारला की पुन्हा जन्म नाही येत. गत्वा निवर्तन्ते तद्धाम परम मम. का मोक्ष नको? भोग तर नकोच नको, पण मोक्षही नको. का नको मोक्ष? आम्हाला सेवा करण्याकरता जन्म घ्यायचा आहे आणि जन्माकरता मोक्ष स्वीकारून चालत नाही. जन्म घेण्याकरता मोक्ष बाधक आहे. म्हणून भक्त भोग तर घेतच नाही, मोक्षाचाही त्याग करतो, कारण पुन्हा येण्याकरता. आबा शरीरानं जरी आपल्यामध्ये नसली तरी त्यांच्या कार्यानं, त्यांच्या सेवेनं नित्य आपल्यामध्ये महाराज, नित्य आपल्यामध्ये. म्हणून सेवा करत असताना मनामध्ये एक भाव ठेवावा. हम्म गावकऱ्यांनी आपण ही सेवा करतो, आबा असते तर कसं केलं असतं, आबाला हे पटलं असतं का, त्यांनी असाच आपल्याला दंड घालू दिलेला आहे का? अशा त्या सेवेनं स्मृतीनं ते नित्य राहतील.